भावी खासदारांची संपत्ती किती? सामान्यांचे तर डोळेच गरगरतील, कोटीच्या कोटी उड्डाणे. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राजकारणातील नेते मंडळीची संपत्ती हा नेहमी चर्चेचा विषय असतो. कोणी म्हणतं राजकारणात येण्याआधी मी भाजी विकत होतो, तर कोणी म्हणतं मला राहायला घरही नव्हतं. मग या नेत्याकडे एवढी संपत्ती येते कुठून? भ्रष्टाचार करून त्यांनी संपत्ती जमा केली असा आरोप आपण अजिबात करायचा नाही. नेते मंडळीकडे एवढी संपत्ती येते, मग सामान्य माणसाकडं का नाही? सामान्य गरीब माणसांना देखील तो मार्ग कळला तर सर्वांचीच गरिबी दूर होईल, होय का नाही? तशी नेत्यांची संपत्ती आपल्याला कळायला काही मार्ग नसतो. पण कुठलीही निवडणूक आली की निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे त्यांना संपत्ती जाहीर करावी लागते, तेव्हा कुठे आपल्याला त्यांची कागदावर असलेली संपत्ती कळते. राजकारण करीत असले तरी अर्थार्जनासाठी त्यांचे काही कायदेशीर मार्ग असतातच. आता राज्यसभेची निवडणूक मोठ्या चर्चेत आहे. गेल्या काही दिवसापासून त्याच्यावर आपल्याकडे चर्चा सुरू आहे. त्यानिमित्तानं राजकीय चर्चा बऱ्याच झाल्या, पण आपण या नेत्यांची संपत्ती पाहू. राज्यसभेच्या सहा जागासाठी निवडणूक बिनविरोध म्हणजे हे तसं अगदी आधीपासून स्पष्टच झालेलं आहे. एका अपक्षासह सात उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. भाजपाकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर शिंदे सेनेकडून मिलिंद देवरा आणि ajit pawar गटाकडून प्रफुल्ल पटेल यांनी अर्ज दाखल केलेला आहे. काँग्रेसकडून माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी राज्यसभेसाठी अर्ज दाखल केला, पण त्यात काही त्रुटी आलेल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभेतून राज्यसभेवर पाठवायच्या सहा सदस्यापैकी सदस्यासाठी निवडणूक बिनविरोध होणार आहे याचा उघड आहे. भाजपचे तीन, शिंदे गट आणि ajit pawar यांचे एक आणि काँग्रेसचं एक असे एकूण सहा राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहेत. भाजपने चौथा उमेदवार न उतरवल्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्याचा मार्ग आता म्हणजे सुकर झालेलाच आहे. अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरा यांनी अलीकडेच काँग्रेसचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांना लगेचच राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय पक्षाने घेतला आहे. गुरुवारी सहा राज्यसभेच्या जागासाठी एकूण सात जणांचे अर्ज दाखल झाले.
या सातही उमेदवारांमध्ये सर्वाधिक संपत्ती प्रफुल्ल पटेल यांच्याकडे आहे, जे सध्या ajit pawar गटात आहेत. त्यांच्याकडे एकूण चारशे पन्नास कोटींची चल अचल संपत्ती आहे. तर मिलिंद देवरा यांच्याकडे एकशे चौतीस कोटी आणि अशोक चव्हाण यांच्याकडे अडुसष्ट कोटींची संपत्ती आहे. काँग्रेसचे चंद्रकांत हांडोरे यांच्याकडे दोन पूर्णांक सहा कोटी, मेधा कुलकर्णी यांच्याकडे पाच कोटी, तर ajit pawar Gopchhade यांच्याकडे अकरा पूर्णांक सात कोटींची संपत्ती आहे. अर्थात ही ज्या त्या नेत्यांनीच निवडणूक आयोगाकडं ही आपली संपत्ती आणि हे आकडे जाहीर केलेले आहेत. काँग्रेस संसदीय पक्षाच्या प्रमुख सोनिया गांधी यांनी राज्यसभा निवडणुकीसाठी राजस्थानमधून उमेदवारी दाखल केली आहे. सोनिया गांधी यांची प्रकृती पाहता त्या रायबरेलीमधून निवडणूक लढवणार नाहीत, त्यामुळे त्या राज्यसभेच्या माध्यमातून आता संसदेत जाणार आहेत. सोनिया गांधी यांची नेमकी संपत्ती किती आहे पहा तुम्हीच. सोनिया गांधी यांच्याकडे एकूण बारा पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपयाची संपत्ती आहे, अर्थात जाहीर केली. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत त्यांच्या जंगम आणि स्थावर मालमत्तेत पाच वर्षात बहात्तर लाख रुपयांची वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सोनिया गांधी यांनी रायबरेलीतून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगासाठी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. या प्रतिज्ञापत्रात त्यांनी अकरा पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी संपत्ती असल्याचं सांगितलं होतं. त्याचवेळी राज्यसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात सोनिया गांधी यांनी इटलीतील आपल्या वडिलांच्या संपत्तीत आपला वाटा असल्याचे नमूद देखील केलेले आहे. तेथील वडिलोपार्जित संपत्तीत सोनिया गांधी यांचा वाटा आहे. सोनिया गांधी यांच्याकडे अठ्ठ्याऐंशी किलो चांदी, एक हजार दोनशे सदुसष्ट ग्रॅम सोनं आणि दागिने आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये सोनिया गांधी यांनी दिल्लीजवळील डेरमंडी गावात तीन बिघे आणि सुलतानपूर मेहरोलीमध्ये बारा बिघे जमीन जाहीर केली होती. मात्र यावेळी त्यांनी दिलेल्या शपथपत्रात बारा बिघा जमिनीचा उल्लेख नाही. नवी दिल्लीच्या डेरामंडी गावात त्यांच्याकडे अजूनही तीन बिघा शेत जमीन आहे. त्याचे एकूण बाजार मूल्य पाच पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आहे. असे असले तरी सोनिया गांधी यांच्याकडे स्वतःची एकही चारचाकी गाडी नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीही त्यांनी माझ्याकडे दुचाकी किंवा चारचाकी नसल्याचे प्रतिज्ञापत्रात म्हटले होते. त्यांना पुस्तकाची रॉयल्टी देखील मिळते. राजकीय व्यक्तीच्या विरोधात अनेक गुन्हेही असतात.
अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेले अनेक आमदार खासदार देशभरात आहेत. अर्थात हीच मंडळी आपल्या देशाचे कायदे बनवत असतात. असो, तर सोनिया गांधी यांच्यावर देखील एक खटला अद्याप प्रलंबित आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी हा खटला असून कलम चारशे वीस, एकशे वीस ब, चारशे तीन, चारशे सहा अंतर्गत हे प्रकरण नवी दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू कोर्टात आजही प्रलंबित आहे. नेत्याच्या संपत्तीबाबत तुम्हाला काय वाटतं? मोकळेपणाने कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.